हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मला करायची होती खिडकी क्लिनिंगची. काही काच आहे ना, तर ते आरपार व्यवस्थित दिसत नव्हतं, थोडंसं म्हणजे हे झालेलं, त्याच्यावरती पाण्याचे डाग वगैरे पडले होते, तर ते सगळं घासून पुसून वगैरे घ्यायचं होतं. तर इथं साधा आपला जो काही भांडी घासायचा साबण आहे ना, तरीच मी तो स्पंजनी वगैरे अगदी व्यवस्थित ती काच आहे ना क्लीन करून घेतलेली आहे. आणि हा स्पंज जसा काही हातात आल्यापासून ना पाणी एकदम पटकन सोप केलं जातं त्यांनी. तर काचा वगैरे जरी साफ करायचं म्हणलं ना, थोडंसं लिक्विड टाकून त्याच्यावरती आपण हे पूर्ण साफ करू शकतो किंवा साबण वगैरे असेल, निरमा असेल, त्यांनी सुद्धा आपण हे थोडंसं टाकून ओला करून क्लीन करू शकतो. छान आहे हा, एकदम भारी आहे. पाणी वगैरे एकदम सगळं सोप केलं जातं लगेच. तर पूर्ण माझी सगळी खिडकी साफ करायचं काम झालं आहे. अर्चना म्हणते की आता ह्या खिडकीपासून सर्व सगळ्या खिडक्या साफ करत या म्हणून थोडी असं हसत होतो. तिला म्हणलं नाही, मी आज एकच खिडकी साफ करणार आहे आणि आरपार दिसते का नाही तिला विचारत होते मी. तर ती म्हणत होती की छान दिसते, म्हणजे स्वच्छ निघाली खिडकी. तर मी परत एकदा पेपरनी ना पूर्ण अगदी व्यवस्थित साफ करून घेतलेली आणि एकदम छान अशी खिडकी ही निघाली बघा. तर या साईडची खिडकी आहे ना, तर नेहमी मला ती स्वच्छ लागते, कारण आरपार अगदी व्यवस्थित दिसलं पाहिजे. जर का आपण आतमध्ये स्वयंपाक करत असलं ना, तरीसुद्धा बाहेरचं अगदी ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे असं माझं मत असतं. एक पण डाग वगैरे मी पडू देत नाही त्या खिडकीवरती आणि छान अशी क्लीन झाली बघा. खिडकी बंद केल्यानंतर वाटतच नाही की मध्ये ही काच आहे बघा, किती छान झाडं वगैरे दिसतात. तर अशी ही खिडकी मला एकदम स्वच्छ लागते आणि आज ती मी केलेली आहे मस्तपैकी. ज्या काही मनी प्लांटच्या बॉटल वगैरे होत्या ना, तर त्या धुवून वगैरे बाहेरचा मनी प्लांट त्याच्यामध्ये थोडंसं आणून लावलेलं आहे नवीन. तर छानशी तेवढी छोटीशी क्लिनिंग करून घेतलेली आहे खिडकीची आणि मस्तपैकी फ्रेश वाटतं असं वातावरण असलं की. आणि हा आहे रविवारचा व्हिडिओ, जे की मी ताकामध्ये रवा भिजायला घातला होता, ताक होतं माझ्याकडे थोडंसं. तर आप्पे किंवा उत्तापा करायचा होता त्याचा आणि स्वराला वगैरे त्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे अजिबातच आवडत नाही, म्हणून फक्त त्या रव्यामध्ये ना मीठ घातलेलं, थोडंसं मिरची बारीक करून घातलेली, कोथिंबीर घातलेली आणि फक्त जो काही आपण लोणी डोसा वगैरे करतो ना, तर तशापैकी उत्तापा करून दिलेले. कांदा नाही, टोमॅटो नाही, मिरची नाही, मिरची घातली फक्त बारीक करून घातले. तर असं काही जर वेगळं करून दिलं की तिलासुद्धा खायला वगैरे आवडतं. तर अशा प्रकारे आम्ही ताकामधल्या रव्याचे उत्तापे आज बनवले आहेत. उत्तापे पण म्हणू शकत नाही आपण याला, कारण कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. लोणी डोसा वगैरे तेवढाच केलेला आहे, फक्त जाड केला नव्हता, पातळ केलेला. स्वराला खूप पातळ आवडतो.
म्हणजे असं.
तर तिला खायला दिले आणि तिला म्हटलं छान आहे असं म्हण म्हणताना म्हणते कशी खायच्या अगोदरच मी काही छान आहे म्हणून सांगू, एक खाणार आणि मग सांगणार की छान आहे म्हणून. शेवटी ती काही बोलली नाही. आणि इथं मस्तपैकी आम्ही सगळे राहिलेले उत्तापे आहेत ना, तर ते करून घेतलेले आहेत. तर झटपट असं कधीतरी काहीतरी खाऊ वाटलं आणि ताक वगैरे शिल्लक असेल ना, तर ही मस्त आयडिया आहे. ताकामध्ये रवा पटकन भिजला जातो, अर्धा पाऊण तासामध्येच भिजला जातो आणि त्याच्या आपण मस्तपैकी उत्तापे करू शकतो, आप्पे बनवू शकतो किंवा अशा प्रकारे लोणी डोसा वगैरे बनवू शकतो. ह्याची इडलीसुद्धा वगैरे छान होते आणि सॉसबरोबर असं खाल्लेलं आहे. जास्त काही आम्ही चटणी वगैरे केली नव्हती आणि आम्ही काम करतो ते स्वराला पण करायचं असतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.